हंगामी खुल्या कांदा मार्केटचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या हस्ते शुभारंभ. पहिल्याच दिवशी मिळाला एक हजार आठशे पंचवीस भाव, दोन लाख क्विंटल आवकची शक्यता. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हंगामी स्वतंत्र खुल्या कांदा मार्केटचे उद्घाटन शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्याच दिवशी तीनशे क्विंटल कांद्याची आवक झाली असून एक हजार आठशे पंचवीस रुपयेपर्यंत भाव मिळाला. यंदाच्या उन्हाळी हंगामात दोन लाख क्विंटल कांद्याची आवक होणार असल्याची शक्यता बाजार समितीकडून व्यक्त करण्यात आली. शहरातील साक्री नवापूर रस्त्यावरील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या समोरील पटांगणात बाजार समितीच्या हंगामी स्वतंत्र खुल्या मार्केटला सोमवारपासून सुरुवात झाली आहे. लिलावासाठी शेतकऱ्यांनी रविवारी रात्रीपासूनच वाहनांमधून कांदे आणलेले होते. शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते नारळ वाढवून लिलावास प्रारंभ करण्यात आला. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, सभापती संध्या पाटील यांच्या हस्ते शेतकरी व्यापाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील, शेती संघाचे अध्यक्ष बी के पाटील, माजी सभापती विक्रमसिंह वाळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, शेतकी संघाचे संचालक सुरेश शिंत्रे, बाजार समिती उपसभापती गोपाल पवार, सचिव योगेश अमृतकर, संचालक किशोर पाटील, सुनील पाटील, ठाणसिंग राजपूत, मधुकर पाटील, लकडू चौरे, विजय पाटील, दिनेश पाटील आदी उपस्थित होते. प्रतवारीनुसार भाव. कांद्याला प्रतवारीनुसार भाव देण्यात येत असतो. पहिल्याच दिवशी सोमवारी तीनशे क्विंटल कांद्याची आवक झाली. साधारणतः पंधराशे ते अठराशे पंचवीस रुपयेपर्यंत प्रतवारीनुसार भाव मिळाला. गेल्या वर्षी पन्नास हजार क्विंटल. मागील वर्षी कांद्याची मोठ्या प्रमाणावर आवक झाल्याचं दिसून आले होते. पन्नास हजार क्विंटल कांद्याची आवक झाली होती. भाव चांगला मिळाला असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण होते. नंदुरबार परिसरातील वाघाळे, आष्टा, सोनगिरीपाडा, भिलाईपाडा, ठाणेपाडा, त्याचप्रमाणे निजामपूर, छडवेल, कोरडे, जैताणे भागातील शेतकऱ्यांनी कांदा मार्केटमध्ये आणला होता. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
एक हजार रुपया, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार दस, एक हजार दस, एक हजार दस, एक हजार दस. माल एकदम अच्छा है बॉस, देख लो तुम. ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ, अकराशे, अकराशे पंचवीस, अकराशे पंचवीस, अकराशे पंचवीस, अकराशे पंचवीस, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास. एकदम टॉप वाघाले का माल है, क्या देखने का. ग्यारह सौ पचास, बारह सौ रुपया, बारह सौ रुपया, पंद्रह सौ, पंद्रह सौ. मेरा कस निकाल रहे थे ये, तू तो भी आया. हाँ, पंद्रह सौ रुपया, पंद्रह सौ रुपया, पंद्रह सौ रुपया, पंद्रह सौ रुपया, पंद्रह सौ पचास, पंद्रह सौ पचास, पंद्रह सौ पचास, पंद्रह सौ साठ, पंद्रह सौ साठ, पंद्रह सौ साठ.
दस, सोलह सौ दस एक बार, सोलह सौ दस एकदम अच्छा माल है बॉस, देख रहे हो. सोलह सौ दस, सोलह सौ दस दो बार, सोलह सौ दस, सोलह सौ दस करो ना तीन बार. हाँ, सोलह सौ दस, सोलह सौ दस तीन बार.
अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस रुपया, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस रुपया सुपर माल, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस रुपया, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस रुपया, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस रुपया, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस.
नमस्कार, मी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संध्या पाटील बोलते. नंदुरबार बाजार समिती अंतर्गत आज स्वतंत्र कांदा मार्केटचा आज शुभारंभ माननीय भैयासाहेब चंद्रकांत रघुवंशी साहेब यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. आज तीनशे क्विंटल कांदा आवक झाली असून भाव अठराशे पंचवीसपर्यंत मिळाला आहे. साधारणतः पंधराशे ते अठराशेपर्यंत कांद्याला प्रतवारीप्रमाणे भाव मिळाला आहे. मागील वर्षी पन्नास हजार क्विंटल कांदा आवक झाली होती. यावर्षी दोन लाख क्विंटलपर्यंत आवक होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.